नमस्कार. रत्नागिरीतील नाट्यगृहात एसी आणि साऊंड सिस्टीम योग्य नसल्याने एकीकडे अभिनेते भरत जाधव यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, तसेच दुसरीकडे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनीही नाट्यगृहांच्या दुरवस्थेकडे लक्ष वेधलेले आहे. महाराष्ट्रातील नाट्यगृहे फारशी चांगली नसून ती सुधारायला हवीत. आजच्या घडीला नाट्यगृह चालवणे म्हणजे एक प्रकारे हत्ती पोसण्यासारखेच आहे, असेही ते म्हणाले. कल्याणमध्ये रविवारी त्यांनी माध्यमांशी बोलताना नाट्यगृहाच्या दुरवस्थेबाबत भाष्य केले. दामले पुढे म्हणाले की, नाट्यगृह आणि उद्यान या दोन गोष्टी नागरिकांसाठी आहेत. प्रत्येक नाट्यगृहांवर सोलरवर बसवून या, जेणेकरून विद्युत खर्चही वाचेल. यातून नाट्यगृहावर खर्चही कमी होईल. तसेच आता मंत्रालयाकडे याचा पाठपुरावा सुरू झालेला आहे. मात्र याकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याचेही दामले यांनी सांगितले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईबचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.